मुकुंदनगरमध्ये जमिनीच्या वादातून अल्पवयीन मुलावर लोखंडी गजाने हल्ला, चौघांवर गुन्हा दाखल. Ahilyanagar शहरातील मुकुंदनगर परिसरातील दर्गा दायरा येथे जमिनीच्या वादातून अल्पवयीन मुलावर थेट लोखंडी गजाने हल्ला केल्याची खळबळजनक घटना शुक्रवारी 11 एप्रिल रोजी सायंकाळी 7च्या सुमारास घडली. या प्रकाराने परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. रविवारी 13 एप्रिल रोजी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात 4 संशयितांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्याद 17 वर्षीय अल्पवयीन मुलाने दिली असून त्यामध्ये म्हटलं आहे की माझ्या भावाने प्लॉट विकल्याचा राग मनात धरून संशयितांनी माझ्या चुलत भावाचा शोध घेत माझ्यावर थेट हल्ला केला. गंभीर जखमी अवस्थेत मुलानं सांगितलं, लोखंडी गजाने पाठीवर, उजव्या हातावर आणि डाव्या पायावर वार करून मला जखमी केला. लाथाबुक्क्यांनी मारहाण करत शिवीगाळ केली आणि जीवे मारण्याची धमकीही दिली. संशयित आरोपींची नावे अब्दुल रहीम आबिद शेख, शेख शेर मोहम्मद आबिद, दोघेही राहणार मुकुंदनगर, शहानवाज खान सरशेख, शेख जावीद निजाम, दोघेही राहणार दर्गा दायरा Ahilyanagar. या प्रकरणाचा तपास पोलीस अंमलदार DV Zarekar करत असून दहशतीचं सावट अद्यापही परिसरात जाणवत आहे. नगर न्यूजकडून पोलिसांना आवाहन, अशा गुन्हेगारांवर कठोर कारवाई करून परिसरात कायदा सुव्यवस्था राखावी.
तर अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी Nagar News 24ला सबस्क्राईब करा.